मी साद घालितो तुला जाग पुन्हा महाराष्ट्रा, इतिहास उजळण्या पुन्हा सोनेरी रयतेचा, मगरुरी माज वाढला आघाडी सत्तेचा, एक लक्ष विकासाचा भाजप पक्षाचा. एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधीष्ट, भारताचे भविष्य. अवकळा पसरली राज्यावरी वैभवे लया गेली, ही ज्ञाना शिवबा ज्योतिबाची देवभूमी आज हळहळली. इथे अब्रूचा भाट्यावरी सावित्रीच्या लेकी आल्या, पूज्य बाबासाहेबांच्या संविधानावर कपटी छाया. चल आज करू संकल्प विकासाचा, हातात घेऊनी हात चालू मोदीजींचा. एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधीष्ट, भारताचे भविष्य.
एकमेव पक्ष श्रेष्ठ भाजपा, एकमेव तत्वनिष्ठ भाजपा, एकमेव बलाढ्य भाजपा, भारताचे भविष्य भाजपा. आक्रोश साठला मनी होऊ दे भावनांचा उद्रेक, हा लढा नसून विजयापुरता परिवर्तनाचा संकेत.
हो जणू रक्त बीजापरी लाचखोरी भ्रष्टाचारी वाढली, किती लवासानी आदर्श घोटाळे गिनतीच नासरली.
जणू रक्तबीजा परी लाचखोरी भ्रष्टाचारी वाढली. किती लवासानी आदर्श घोटाळे गिनतीच नासरली.
इथे हेकेखोरी अन मुजोरीने परिसीमा आज लांघली. गिळंकृत धरणे सरकारी योजनेची होळी पेटली. ही संधी चालूनी आली, हात दे मतदाता. ध्वज उंच गगनी लहरू दे भाजप विजयाचा. एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधीष्ट, भारताचे भविष्य. एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधीष्ट, भारताचे भविष्य.
एकमेव पक्ष श्रेष्ठ एकमेव तत्वनिष्ठ भाजपा, एकमेव बलाढ्य भाजपा, भारताचे भविष्य
भाजपा. भाजपा.